NH-7 TV News.
संविधान दिन आदिवासी समाज प्रबोधन मेळावा संपन्न. झरी येथे संविधान दिन व आदिवासी महापुरुष जयंती निमित्त आदिवासी समाज प्रबोधन मेळावा निमित्तानं वीर बाबूरावजी मडावी चौकाचे पटांगण, मारगुल्ला रोड, झरी जामणी येथे या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्यासाठी कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून तुकाराम दादा आत्राम, कोलाम समाज संघटक झरी, वैद्यकीय अधिकारी मोहन गेडाम यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाला माजी आमदार राजू तोडसाम यांनी समाजास एका ठिकाणी राहून संघटन मजबूत करावं, कोणत्याही पक्षाचा झेंडा घेण्यापेक्षा हातात दांडा घेऊन आदिवासी समाजावर अन्याय करणाऱ्या सामना करावा, असं प्रतिपादन त्यांनी यावेळी केलेलं आहे. सतीश दादा पेंदाम, राष्ट्रीय बिरसा ब्रिगेड संस्थापक यांनी आपल्या भाषणातून समाजहित संबंधित उपदेश केले. या कार्यक्रमासाठी डॉक्टर सुनील जुमनाके, बिरसा ब्रिगेड, डॉक्टर जीवन कुडमेथे, पांडुरंग पोयाम, अखिल भारतीय आविप तालुकाध्यक्ष झरी जामणी, दयाकर गेडाम, नामदेव किन्नाके, विनोद मडावी, अविनाश कुडमेथे, डॉक्टर प्रवीण कन्नाके, ॲडव्होकेट बरखा पेंदोर, ॲडव्होकेट अरविंद कुडमेथे, डॉक्टर संदीप येडमे, डॉक्टर नागेश मेश्राम, प्रवीण आत्राम, बंडूभाऊ आडे, माधव आत्राम, नामदेवराव किन्नाके, विनोद मडावी, अविनाश कुडमेथे, नानू मेश्राम, शैलेश गजानन आत्राम, डॉक्टर प्रवीण कन्नाके, डॉक्टर संदीप येडमे, डॉक्टर नागेश मेश्राम, प्रवीण आत्राम, दत्ता परसाके, मारुती कुसराम, प्रवीण सोयाम, झरी तालुक्यातील आदिवासी समाज बांधव प्रामुख्याने उपस्थित होते.
मला माझ्या समाजाचं काहीतरी देणं आहे, ही भावना जर आम्ही ठेवलो तर मला असं वाटते आमचा पोरगा भविष्यामध्ये क्रांती करू शकेल. नाही तर मी तुम्हाला सांगतो, देशामध्ये ही परिस्थिती आता निर्माण होत चाललेली आहे. 150 वर्ष इंग्रजांनी राज्य केलं. भविष्यामध्ये जर चांगल्या दर्जाचं एज्युकेशन मिळालं नाही तर मला असं वाटते आपण आपला देश इथून 10-15 वर्षानंतर आपण राहू 75.
NH-7 news को लाइक करें, सब्सक्राइब करें और बेल बटन दबाना ना भूलें।